राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर पुण्यातील एका जमीन खरेदी व्यवहार प्रकरणावरून आरोप होत आहेत. ambadas danve यांनी parth pawar यांच्यावर जमीन व्यवहार प्रकरणी आरोप केले आहेत. ambadas danve यांनी नेमके काय आरोप केले आहेत, तसेच या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील जमीन व्यवहार प्रकरणी ambadas danve यांनी parth pawar यांच्यावर आरोप केले आहेत. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
जमीन ज्याचा बाजार 1800 कोटी आहे, ते 300 कोटी ती जमीन घेतली, शिवाय त्याला स्टॅम्प ड्युटी सुद्धा 500. काय प्रकरण आहे यावर आरोप?
ओ मोबाईल तिकडे थोडा.
खरं तर राज्यात काय चालू आहे, कोणाचं लक्ष आहे, देवाभाऊ म्हणावं का मेवा भाऊ म्हणावं, त्यांना अशा प्रकारची स्थिती आहे. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळ वेगळाच मेवा खातायत, जैन समाजाचं हॉस्टेल स्वतः घेण्याचा प्रयत्न करतायत. इकडे अजितदादांचा मुलगा महार हाडोळ्याची जमीन घेण्याचा प्रयत्न करताय. एकीकडं अशा पद्धतीनं हा महाराष्ट्राचा एक लूटमार करण्याचा एक प्रकार या महाराष्ट्रात चालू आहे. पुण्यात तर तो सगळ्यात मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आणि म्हणून जी पुण्याची कोरेगाव सारख्या भागात असलेली शहरातली मुख्य एरियातली जमीन, 40 एकर जमीन, महार हाडोळ्याची जमीन जी एका उद्दिष्टासाठी राखीव असताना ती जमीन एखादी कंपनी घेते काय? मग अजितदादांच्या मुलाची कंपनी 2 दिवसात ठराव मंजूर काय करते आणि 2 दिवसात जी कंपनी ठराव मंजूर करते तिला 2 दिवसात सरकार जमीन काय अलर्ट करतं? दुसरी गोष्ट, कलेक्टर सांगतात ही जमीन आमचीच आहे, परंतु एकीकडे सरकारने ही जमीन या संस्थेला अलर्ट केल्याची सुद्धा माहिती आहे. आणि म्हणून बरं, हे झाला एक प्रकार, अलॉट केली. नंतर त्याचं व्हॅल्युएशन काय? व्हॅल्युएशन पुण्यातलं जर 40 एकर जमीन कोरेगाव पार्क सारख्या भागातली असेल तर त्याचं व्हॅल्युएशन मिनिमम 1800 कोटी येतं, मिनिमम. मॅक्झिमम ते 2500 3000 कोटी पण जातात, पण 1800 कोटी. मग यांनी किती व्हॅल्युएशन दाखवलं? 300 कोटी. आणि रजिस्ट्री किती रुपयात झाली? 500 रुपयाच्या बॉन्डवर. मला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला 75% नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? 1800ची जमीन 300 कोटीत का लागते? मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावा लागतो? शेतकऱ्याच्या लाख दीड लाखासाठी तुम्ही फुकट लागतं फुकट लागतं म्हणता आणि तुम्ही 1800 1800 कोटीची, सगळ्यात महत्त्वाचं कोणतीही जागा भूसंपादन झालेली रेअर केस असते जी वापस देणं, परत देणं.
पहिली गोष्ट तर असं जागाच परत देतात नाही. जर असं जर झालं असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्रातले अनेक लोक आपली जागा परत मागतील, कारण अनेक प्रकल्पासाठी जागा संपादित झालेल्या आहे. रस्त्यासाठी, विविध सिंचनाचे प्रकल्प असते त्याच्यासाठी, कोणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी, कोणी वेगवेगळ्या जागेसाठी, एज्युकेशन झोन, असे अनेक प्रकल्प भूसंपादित झालेले असतात. परंतु मूळ मालकाला हे परत देणं अतिशय दुर्मिळ बाब असते आणि ही बाब कोरेगाव पार्क सारख्या अतिशय महत्त्वाच्या भागात पुण्यात घडली.
parth pawar यांच्यावर आरोप होताच माध्यमांनी याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला. या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे.
ते संपूर्ण प्रकरण उघडकीस आणलं आणि त्या काय गैरव्यवहाराबाबत काय प्रतिक्रिया?
असं आहे की या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, IGR असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
हायड्रोजन बॉम्ब संदर्भामध्ये प्रतिक्रिया तुमची पाहिजे.
असं आहे, पहिली गोष्ट अशी आहे की या संदर्भात उपमुख्यमंत्री ही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
तसेच चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील या प्रकरणावर भाष्य केलं आहे.
पार्थ पवारांना पुण्यामध्ये जी जमीन दिली त्याच्यामध्ये जो स्टॅम्प ड्युटी आहे ती सुद्धा घेण्यात आलेली नाही आहे. फक्त 500 रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती देण्यात आलेली आहे. नेमका ह्यासाठी कुठून हे सगळं झालंय? अतिशय वायुवेगानं ह्या फायली पुढे सरकल्या आहेत.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे
1800 कोटी रुपयाची जमीन जी आहे ती 300 कोटी रुपयात दिलेली आहे.
महारत्नाची जमीन दिली का आणि महारत्नाची जमिनीमध्ये जर गोंधळ होता तर अशा स्वरूपाची जमीन एखाद्या कंपनीला ती परचेस करता येते का व्यवहार स्वरूपामधली भूमिका का घेतली गेली?
एक तर आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाहीये. मला सकाळी अंजली दमानिया यांचा फोन होता. त्यांनी सांगितलं की मंगळवारी 11 तारखेला संपूर्ण केस माझ्याकडे फाईल करणार आहेत. आणि राहिला प्रश्न महारवतन जमिनीबद्दलचे निर्णय घेण्याचा, तो एक विशेष कायदा आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झालाय की नाही झालाय. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही जेव्हा MIDC प्रकल्पाच्या नावाने कुठला IT पार्कच्या पॉलिसीमध्ये किंवा उद्योगाच्या पॉलिसीमध्ये एखादं बेनिफिट दिलं असेल, ते बेनिफिट नियमाने दिलं आहे काही उद्योग विभाग तपासेल. कारण आम्ही या ठिकाणी IT पार्कला जे काही धोरण आलं होतं IT पार्कचं किंवा उद्योग विभागाचं, त्यावेळी मंत्रिमंडळाने काही त्या ठिकाणी सवलती जाहीर केल्या उद्योगाला. त्या सवलतीमधलं ते आहे का किंवा त्या सवलतीमध्ये नाही आहे किंवा परस्परच त्या ठिकाणी काही केलं गेलं, याचा नक्की पूर्ण तपास करावा लागेल असं मीडियामध्ये आलं आणि मी त्यावर बोलून दिलं. त्यापेक्षा 11 तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे. त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महारवतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल ते मला बघावं लागेल. आणि IT संदर्भाने मुद्रांकाबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी IT संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल. शेवटी जर विरोधी पक्षांनी हा प्रकरण मीडियाच्या माध्यमातून दिलं असलं तरी अधिकृतपणे अजूनपर्यंत माझ्या कोर्टामध्ये किंवा माझा प्रशासकीय मंत्री म्हणून, प्रभारी मंत्री म्हणून माझ्याकडे तो अजून विषय आला नाही.
हे सरकारची जमीन आहे, सरकारनंच कशी काय विकली असा प्रश्न समोर येतो आहे.
सर, या प्रकरणात
मी तेच सांगतो की महार वतन जमिनीचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत तहसीलदार, ADO, आमचे कलेक्टर तिथले, त्यांनी त्या जमिनीमध्ये महार वतन कायद्याप्रमाणे सर्व कायद्यांची अंमलबजावणी केली का हे तपासण्याचे अधिकार मला आहेत. पण कुणीतरी फाईल केलं पाहिजे.
सर,
माझ्याकडे अजून फाईल नाही प्रकरण. आता माझ्याकडे आल्यावर मला अधिकार आहेत त्या जमिनीबद्दल निर्णय घेण्याचे. क्वाशी ज्युडिशियल घ्यायचे अधिकार आहे आणि प्रशासकीय अधिकारी आहे, त्यामुळे ते करता येईल. पण जर नियमात दिली असेल तर मग मला माहिती नाही.
पण
पण राहिला प्रश्न मुद्रांकाचा, तेच सांगितलं मी. IT मध्ये पॉलिसी आहे का मुद्रांक माफ करण्याची? उद्योग विभागात तशी पॉलिसी करतं. आम्ही जेव्हा त्यांनी IT policy केली असेल तेव्हा IT policy अंतर्गत काही मुद्रांक माफी केली असेल तर मला त्याबद्दल तपासावं लागेल. पण दोन्ही केस, मुद्रांक माफ का केलं आणि महार वतन जमिनी कायद्याने दिल्या का हे चेक करावं लागेल.
पुण्याचे जिल्हाधिकारी यावर म्हणतात की ही जमीन अजूनही सरकारच्याच ताब्यात आहे आणि दुसरीकडे स्टॅम्प ड्युटी माफ करून ते सगळं त्यांना देण्यात आल्याचं सुद्धा पुढे येत आहे. याचे सगळे झी 24 तासकडे पुरावे आहेत.
माझ्याकडे तक्रार आली की मी कारवाई चालू करतो. मला अंजली दमानियाजींनी सांगितलं मी मंगळवारी येते, त्यामुळं मंगळवारी कळेल.